कॅमेरा.
बोला की.
आज <clears throat> क्रीडा सप्ताह आहे आणि आपली अ, इकडं एक टीम आहे कबड्डीसाठी आणि इकडे एक टीम आहे, इकडं पलीकडच्या बाजूला अ, इकडे एक टीम आहे. आता हे कबड्डीचं ग्राउंड आहे. क्रीडा सप्ताह असल्यामुळं आपण कबड्डी खेळतोय. मुली पण आहेत आपल्याकडे. ही दुसरा दुसरी टीम आहे. सर सर बोला, सांगा काहीतरी.
या ठिकाणी आज सदाशिवराव देठे निवासी प्रशाला ज्युनियर कॉलेजच्या कॉलेजमध्ये क्रीडा सप्ताह आहे. त्या निमित्तानं इयत्ता बारावी विरुद्ध इयत्ता अकरावी या ठिकाणी आमच्या प्रशालेतील विद्यार्थिनी कबड्डीचा सामना या ठिकाणी खेळत आहेत. तर इयत्ता अकरावीचे हा रायडर त्यांनी टॉस जिंकून रायडरही घेतलेला आहे. तर बारावी डिफेंडर आहेत आणि आता थोड्याच मध्ये या ठिकाणी प्रत्यक्षात हा का अ, सामना चालू होणार आहे. तर मी या ठिकाणी आमच्या संस्थेचे संस्थापक डॉक्टर kumar londhe सर यांना विनंती करतो की त्यांनी पुढे येऊन टॉस उडवून दोन कॅप्टनला बोलवून हे करायचं आहे.
असं आहे का टॉस?
या पुढं टॉस या इकडे हातात असू दे या.
छपा काटा सांगा, चला. काटा का? या घे टीम, या घे.
या सगळ्या सगळ्या मुली या पुढं.
तुमचा काटा.
पाठीमागे थांबा थांबा, तिथं तिथं थांबा. फक्त कॅप्टन फक्त दोन पुढे पाहिजे.
बघा, हे, हा, चला या पुढे, या पुढे.
हा, इथं इथंच राहू दे, इथं.
तुमचा छप्पा.
प्रशालेचे प्राचार्य मान्य वायदंडे सर यांनाही विनंती आहे, त्यांनी पुढे यायचं आहे.
या सर, या इकडे पुढे, या पुढे, या इकडे या. ओ सर, या इकडे सगळे.
या इकडं सर्व स्टाफ सर्व स्टाफ मॅडम यांना विनंती आहे की त्यांनी पुढे यायचं आहे.
टॉस करूया का?
या ठिकाणी इयत्ता बारावी विरुद्ध इयत्ता अकरावी हा सामना या ठिकाणी रंगतदार होणार आहे.
चला टॉस उडूया.
तर संस्थेचे संस्थापक डॉक्टर कुमार londhe सर या ठिकाणी टॉस उडवत आहेत आणि टॉस उडवलेला आहे.
दोन्ही कॅप्टनला विचारूया.
आणि मागितला का?
छापा झालेला आहे.
छप्पा छप्पा छप्पा.
टाळ्या टाळ्या. सर्व मुलांनी इकडे या रे, इथे या.
youtube हे व्हिडिओ youtube ला आहे चालू.
या इकडे इकडे इकडे.
येऊ दे, बघायला प्रेक्षक पाहिजेत ना, असं काय.
अतिशय उत्साहामध्ये हा क्रीडा सप्ताह या ठिकाणी आणि या सामन्याचे पंच म्हणून कारंडे सर आणि पठाण सर
हा हा कारण सर राहा उभा तिथे.
मी आहे.
यांनी या सामन्याचे पंच म्हणून यायचं आहे.
हो, राहा सर उभा.
मी
कारंडे सर आणि पठाण सर
जावा तिकडे.
यांना विनंती आहे पंच म्हणून या
पंच म्हणून उभा राहावा.
धरा हातात टायमर लावतो.
ठिकाणी त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
टायमर लावा, टायमर चालू आहे.
सर्व विद्यार्थ्यांनी इकडे या रे.
youtube youtube वर चालू आहे.
सात मिनिटाचा भाव, सात मिनिट. तुमचा बारा वेळ
या ठिकाणी सर्व विद्यार्थी
तर विद्यार्थी पण घ्या youtube वर.
ए बसून घ्या इथं, बसा इथं, लांब बसा, लांब लांब बसा, लांब बसा.
यार यार इकडे सगळी बोला, पोरं बोला हे सगळी.
ए, तुम्ही जाणार आहे ना?
बच्चे घ्या या इकडं.
ठीक आहे. इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांनी ये पुढे ये. इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांनी टॉस जिंकून अतिशय उत्कृष्ट हा सामना या ठिकाणी होणार आहे.
आटी तटीचा सामना.
पंचांची नाव कोण कोण आहेत?
या या ठिकाणी दोन पंच म्हणून head of department Karande sir आणि दोन दोन्हीचे पंचांना मी विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे.
पंचांना काय करायचं?
अतिशय उत्कृष्ट असा निर्णय द्यायचा आहे, कारण हा तुमच्यावरती डिपेंड आहे. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हात मिळवायला द्या की सगळ्यांना असं. फिल्डर फिल्डर हात ए सगळ्यांनी हात मिळवा रे दोघे.
या पुढे चला, सर्व विद्यार्थ्यांनी पुढे या, हात मिळवून या,
तुम्ही काय करा, त्या लॉबी मधनं असं जायचं पुढं, तुम्ही इकडे या, चला पुढे.
या पुढे पुढे या. घ्या हातात हात मिळवा, चला.
हात मिळवा, हात मिळवा.
नीट करा, बाहेर काढणार.
या व्हिडिओ व्हिडिओ घ्या की.
पंचांनी
चालूच आहे,
ए अरे सगळ्यांनी एकदमच मिळवा घ्यायचा. हा
एकदा मिळवायचं असतं रे.
सगळ्या सगळ्या धरा वन टाइम.
वन टाइम काय अवघड आहे.
चालूच आहे का नाही?
इकडे बघा,
टायमर लावा.
असं हलवायचा हात एक नाही.
लाव नाही, लाव नाही.
हा सोडा,
ओके चला. या या ठिकाणी प्रत्यक्षात या ठिकाणी आता सामना सुरू होत आहे. चला.
चला.
ए कोण
डिपेंडर आहेत ती रायडरला एक अकरावी
ए शंभो,
हो मदत सरकार अंपायर.
हा, बाकीच्यांना त्यांना दिसू दे की.
हो.
मोबाईल.
मोबाईल द्या, मोबाईल द्या तुमच्या.
दिले विद्यार्थी बोलू.
कबड्डी म्हणायचा, कबड्डी नाही बोल.
आवाज आला पाहिजे.
अरे इथला बांध कुठं आहे?
पायाने बी धरायचं असतं बरं का.
हे प्रेक्षक वर्ग इथं आहे.
बोनस आहे बरं का, एक पॉईंट घ्या.
I love Konkan घातलेला टी शर्ट एक जण आहे विद्यार्थी. परत अजून कोण आहे? हा, हाय बाय करा काहीतरी.
आउट.
हे बघा, ही पोरं आपली सगळी आहेत, मोठ्या उत्साहानं बसलेले आहेत. चला हाय बाय काहीतरी करा.
लवकर एवढा वेळ घालवायचा नाही.
इकडे बघा. हा हा हा
हॅशटॅग चांदापुरी न्यू मस्ती.
हॅशटॅग चांदापुरी. हा
कबड्डी कबड्डी मोठ्यानं म्हणायचं आणि एवढा वेळ लावायचा नाही.
हा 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 या या <laughs>
यावं चांदापुरी परताला यावं.
आणि हे आमच्या शाळेची कॉलेजची विद्यार्थिनी. अरे वा वा, मस्त मस्त. पंचाचा निर्णय अंतिम राहील. साक्षी काळेने अगदीच पद्धतीने खेळली. एक किती पॉइंट
ए किती पॉईंट आहे ते? एक पॉईंट आहे. त्या टीमचा एक पॉईंट आहे.
आता? <laughs> आता आमच्या कॉलेजची डॅशिंग विद्यार्थिनी तुपे नावाची मुलगी खेळत आहे. कबड्डी बोल, कबड्डी बोल. आ!
चल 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 चल, वेळ झाला, चल लवकर.
ए, दोन पॉइंट ना.
एक एक एक
आणि अशा पद्धतीनं मुलं चांगल्या पद्धतीनं खेळतायत.
एक पॉईंट दोन.
दोन बोनस एक.
बोनस एकच आहे हो, दोन पॉईंट झाले की पोरे.
विद्यार्थ्यांची परत एकदा घेऊ आपण.
अविका.
अरे वा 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 वा, हे बघा, हे बघा, एक नंबर, एक नंबर. आणि तू
चल काय
आता हे कोण आहे विद्यार्थिनी? अं, अक्षरा londhe नावाची विद्यार्थिनी आहे अकरावीची आणि हे पण खेळत आहे. कबड्डी कबड्डी आवाज आला पाहिजे. आणि पंचानी बोलू नका, पंचानी बोलू नका असं अं,
प्राचार्यांचा.
हं.
तरी मारते का तिथं ते नाही तिथलं मोकळं अर्धा तास करायचा आणि तिथं मध्ये लय तेच कर चालत नाही.
अगं मध्ये शिरकी लगेच.
कबड्डी बोल.
अरे बस.
हा तिथं ठीक आहे
मला का तिला आत तर नाही की रे. साक्षी धर की.
ए टाइम झाला, टाइम.
ए चला बाय.
चला चला
कोणाला पण पॉइंट.
मग आमच्या कॉलेजची रिया रिया नावाची विद्यार्थिनी चांगलं खेळते बघा. रिया पवार नावाची सायन्सची विद्यार्थिनी आहे.
जा इकडे का थांबली मग. चल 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 चल,
आज घुसली का धरायला दोन्ही.
छान छान छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
धर धर धर.
हा, अरे साखळी धरा की साखळी.
ए
यांना सगळं सांगायला.
आ वा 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 वा.
ए चल चल चल
बघा या अं, महाराष्ट्रातल्या मातीतल्या ग्रामीण भागातल्या आमच्या मुली आहेत या आणि आमच्या मुली सुद्धा काय कमी नाहीत. व्हेरी गुड, व्हेरी गुड. आणि अशा पद्धतीनं आ, <laughs> चाल चाल चाल.
चल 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 ए चल के पटकन तुम्हाला रेडर तार ठेवा ना. बोनस आहे, बोनस घ्या बारावी.
बोनस घ्यावं.
आवाज आला पाहिजे कबड्डीचा.
त्यावेळेस तिकडे येऊ देऊ नका रे, बोनस घेते इकडे मागे सर. हा हा तिथंच
कबड्डी कबड्डी.
कवर कर इकडे काय थांबला तिला धरायचं तरी.
अगदी सुंदर.
हा जा. ए, चल चल चल.
आणि अशा पद्धतीनं मुलं खेळतायत अगदी चांगल्या पद्धतीनं. हा शाळेचा परिसर आहे. अं, फारच निसर्गरम्य वातावरणामध्ये हा सगळा परिसर आहे. बघा ही मुलं कशी ओरडतायत. आणि अरे व्हेरी गुड व्हेरी गुड. अरे वा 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 वा. हे बघा पंच कसे अगदी पोटतिडकीनं सगळ्या गोष्टी सांगतायत.
कबड्डी बोल. ए, चल चल बाहेर चल. चल बाहेर.
बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे, आउट आहे, आउट आहे. आउट आउट बाहेर गेली.
बाहेर गेला तर ऐकत ना.
ए, आउट आहे, आउट आहे, बाहेर बाहेर आहे, बाहेर आउट आहे.
चल ए चल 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 आत ये. ए मागावर जाणार नाही तुझ्या बाहेर गेला. ए, चल काय
बापाला गोलकीपर करायचा क्रिकेट मध्ये, क्रिकेट मध्ये
बाप बाप क्रिकेट मध्ये बिली बाहुली.
बिली बावडी.
थेट भांडे घासा सर.
Very good very good. अरे वा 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 वा. वाघमोडेने फार सुंदर पकड मारली होती, पण त्या पकडीमध्ये मुलगी आमची काय सापडली नाहीये.
ए time out, time out.
Time out time out
ए गुण सांगा, अतिशय सुंदर सांगा गुण.
तेवढी एक राईड होऊन द्यायची असती रे, सगळ्या बाहेरच काढले.
चार आहेत.
तेवढी एक रेड होऊन द्यायची असती.
राहू द्या असू द्या.
बरं असू दे. हा नेक्स्ट.
झालं.
गुण सांगा. आठ आठ. दोन्ही पण टाय झालेले आहे.
आठ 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 आठ
हा
हा
समान गुण मिळाले.
आता हा सेकंड
समान गुण.
मा किती झाले गुण सांगा जरा, तुम्ही पर्यवेक्षक आहात.
हाफ आहे.
गुण किती झाले?
दोन्ही टीमचे समान गुण आहेत, आठ आठ गुण आहेत पहिला हाफ नंतर.
बर बर दोन्ही टीमचे आठ आठ म्हणजे दोन्ही समान गुण आहेत. एक टीम इकडे गेलेली आहे, दुसरी टीम पुन्हा इकडे गेलेली आहे.
ए पुन्हा एकदा सूचना आहे, रेडिंगला आल्यानंतर बोलायचं नाही.
हा.
प्रत्येकाची रेड होणार आहे, प्रत्येकाची रेड होणार, लक्षात ठेवा. कळलं? आता रेड आहे.
रेड गेल्यावर बोलायचं नाही, कबड्डी म्हणायचं तेवढं. कोणी काय म्हणलं काय रेडी रेडी.
ए टाइम आउट, टाइम आउट, चला. ए चल बंद करा.
हा.
कबड्डी ते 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 धरा गेला का साखळी धरा रे, एक एक धरायचं नसतं कळच्याने.
Out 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 out, very good.
बोलायचं नाही ग प्रीती.
तरी मगाच सांगितले बोलायचं.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
पंचांनी रूल्स नियम सांगायचा असतो अगोदर, सामना सुरू व्हायच्या अगोदर.
कारण सर माग पाय बघा.
बोलायचं नाही म्हणून.
सगळ्या बाद आहे.
कबड्डी बंद.
आउट आहे, आउट आहे, आउट आहे शिवले.
ए
चला.
आणि अशा पद्धतीनं अकरावी वर्सेस बारावी आहे. कोण कोण करतंय अनाउन्समेंट? या रा, चला बापूराव ये इथं, चल ये गे ये ये
अरे पाय धरायला पाय धरायला खाली बस.
ये, अरे ये ना, ये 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 की अरे लाय चालू आहे, ये ना.
अरे उठ की.
कॉमेडी हा ये की. अरे काय राहणार आहे युट्यूबला.
कबड्डी बंद, कबड्डी बंद,
जाके इकडच्या पोरी.
ए पकडा पकडा पकडा.
Time out, time out, time out. चल ए, चल. बरोबर झालं.
हा. आणि अशा पद्धतीनं पंचांना सुद्धा अ, प्रश्न विचारलेला आहे आणि रिया लय रा- रागाला गेलेले आहे.
हॅलो. हा.
आणि
हा, बघतोय बघतोय. बघून सांगतो लगेच.
आणि आणि अं, अ, कोण करतंय अँकरिंग? या की यार, या ना.
पांडा कुठं आहे? पांडा चांगली जमते अँकरिंग. पांडा कुठं आहे?
हम्म.
कुठं आहे पांडा? पांडा ये, अँकरिंग करा पुढे, चल.
करा की, अरे हेच वेळ असतोय तुम्हाला, या. हा, अरे ये की मार्केट इकडे ये की. अरे ये ना, ये ये ए ये.
अतिशय मोठी लढत झालेली आहे.
छान, व्हेरी गुड.
अतिशय मोठी लढत.
<laughs> अरे आवाज द्या जरा, खेळाडूंचा उत्साह वाढवा.
स्वतः स्वतः चल
आणि अकरावीच्या अशा पद्धतीनं या अकरावीच्या बारावीच्या मुली सगळ्या दमदार आहेत. <laughs> अरे अरे पकडलं पकडले. आणि अशा पद्धतीनं
स्माइली, चल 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 चल.
अ- अकरावीच्या पोरींनी
कबड्डी कबड्डी कबड्डी.
सुंदर सुंदर अशी लढत चालू आहे. अकरा वाजता बारा. तिकडे काय करते?
अक्षरा नावाची अकरावीची विद्यार्थिनी खेळते आहे आणि अशा पद्धतीनं आउट.
आउट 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 आहे, हिनं हात मारला हिचा. चल पुढचे.
आणि पंच सुद्धा अगदी अग्रेसिव्हपणे भूमिका मांडत आहेत.
स्माइली काय करते इथं बस. चल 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 ए चल चल चल.
ए, दोन आहे ती, दोन दोन आहे ती.
गाड्या सुटल्या. हा, एक आहे एक.
आता या दहावीची मुलगी वर्षा जाडकर कबड्डी.
बोल ए, बोल पटकन कबड्डी कबड्डी बोल.
अरे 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 आणि अशा पद्धतीनं कव-
ए चल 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 रेडी बस.
अगदी एका कवळ्यामध्ये तीन राऊंड मारलेले आहेत. <laughs> आणि हम्म हम्म आटी तटीचा, हा आटी तटीचा बोला की. हम्म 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 हम्म.
ना
अटीतटीचा सामना आहे अशा प्रकारे चालू आहे. सदाशिवराव देठे निवासी प्रशाला चांदापूर येथे अकरावी विरुद्ध बारावी.
अकरावी विरुद्ध बारावी.
आणि
हा, बारावी हॅशटॅग.
बारावी चौदा, अकरावी तेरा.
सर्व बारावीच्या वतीनं आहे.
अतिशय उत्साहाने कार्यक्रम. ओय, विकेट पडली, चला चला लवकर.
अरे हा. आणि मुलांचा उत्साह बघा, एकदम सुंदर पद्धतीनं.
ए धरा, एकच मिनिट राहिला. अरे हे काय आता हे जाईल.
कोण कोण जिंकलं? कोण जिंकलं?
ए आधी अजून पंचवीस सेकंद आहे ती.
<laughs> कोण कोण जिंकलं?
काय येईल ती येईल.
बारावी जिंकली का?
तुम्ही लागला सांगा, पंचवीस सेकंद राहिले.
<laughs> सांगा की पंच हो, कोण जिंकलं सांगा सर. हो, आता फिनिश करायचा, सांगा कोण जिंकलं. या पंच दोन्ही पण इथे या म्हणा, इथं पुढे या. इथं पुढे.
ए मुली पुढे पुढे.
ए या इकडे या की, इथं या की. आणि आता पंच पंच अनाउन्समेंट करा की.
आता येत नाही, हारलेले येत नाही, हारलेले येत नाही.
हा, पण सांगा कोण जिंकलं कोण नाही. या पुढे या.
या या स्पर्धेमध्ये अतिशय अटीतटीची स्पर्धा झाली आहे. त्याच्यामध्ये इयत्ता बाराचा वर्ग विन झाले.
बर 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 बर. अरे यार, जल्लोष करा की, विन झाला तुम्ही. हा,
जिंकला की बारावी.
छान छान छान. अशा पद्धतीनं बारावी विन झाले, अकरावीला हरवलेला आहे.
अ चला बारावीचे विद्यार्थी आणि अकरावीचे
चला अकरावी वर्सेस बारावी.
करू फिनिशिंग.
आता डबल होणार आहे.
अजून एकदा.
आठ तटीचा सामना. कॅप्टन आहे. काय बी खाऊ दे, चालते आज. काय बी असू दे, चला.
स्टॉप करा आता.
मी आता स्टॉप म्हणजे बॅकच करायला लागतं, बंदच डायरेक्ट. असं पोस्ट करायला लागतं.
शेअर.
सकाळची डबल का? नाही नाही, सकाळी हरलेली दहावीची. डबल घ्या, डबल लावा.
काय
काय डा काय डबल लावा.
जिंकलेल्यांचं काय?
सात विन तुमची. थांबा की जरा, फायनल करायचे.